फक्त live लावून देतो, पाहत बसतोय, सांगत नाही काही. एकही माणूस live आला एक जण कोणतरी.
आणून नाही का तुला डबा आणू?
नको.
नको तर.
तुम्ही त्याला प्रश्न सांगते मी.
नमस्कार, live आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, आज बऱ्याच दिवसांनी आपण live आलेलो आहे. सर्वांना नमस्कार. Live सर्वांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. Live सर्वांचं स्वागत. बघा, आपल्याला इथं आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. ओम नमः शिवाय. काय पाहते शिवम, शिवम नमस्कार, शिवम नमस्कार. आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आज बऱ्याच दिवसांनी आयुर्वेदिक वनस्पतीबद्दल किंवा आरोग्याविषयी सर्व माहिती विचारा. पांढरीची काठी आपल्याला पाहिजे आहे. तुम्हाला पांढरीची काठी पाहिजे असल्यास बघा, माझा पत्ता इथे येऊन आणि तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग पोस्ट एकदरा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथे येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. मी औरंगाबाद. माझ्या काही समस्या असतील ते जरा चेक करा. आपण समस्या वगैरे चेक करत नाही, आपण फक्त आयुर्वेदिक औषधं देतो आणि काही तोडगे सांगतो. समस्या बघत किंवा चेक करत नाही आपण.
चला पटापट live वर live वर येणाऱ्याने लाईक करा. लाईक जे live वर येतात त्यांनी लाईक करायचं आहे. चला लाईक करा. ओरिजिनल आहे का पांढरीची काठी? हो, ओके, ओरिजिनल आहे, तुम्हाला विधिवत काढून भेटेल. पांढरीची काठी ही ओरिजिनल भेटते आपल्याकडं. रविपुष्य नक्षत्र आता येणार आहे, एक तारखेला काढणार आहे, आता शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. तर एक एक तारखेनंतर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, कारण एक तारखेला आम्ही रविपुष्य नक्षत्र आहे, पौर्णिमा आहे, त्या दिवशी पांढरीच्या काठ्या काढणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला देईल. तर ओरिजिनल पंचवीस वर्षापूर्वीच्या झाडाची उत्तरेकडची फांदी विधिवत सिद्ध करून आपल्याला भेटेल. ओरिजिनल गॅरंटेड पांढरीची काठी आपल्याकडं. चला live वर येणार आहे, लाईक करा. जेवढे live वर आले तेवढ्याने लाईक करा, live वर जोडा आणि तुमच्या प्रश्नाची उत्तर तुम्ही विचारू शकता. कुठल्या आजारावर आयुर्वेदिक औषध, आपल्याकडं सर्वच आयुर्वेदिक औषधं आहे ती. आपल्याकडे एक असं औषध आहे, ठीक आहे, त्याचा रेट काय आहे? सव्वा फूट काठीचे सातशे रुपये, सातशे रुपयाला सव्वा फूट काठी भेटेल. आपल्याकडं सर्व आजारांवरती औषधं दिले जातात. एक फॉर्म्युला आहे रियाज कंपनीचा, आपल्याकडं अमृत ज्यूस आहे, ते अमृत ज्यूस सर्व आजार बरे करते. आपल्याशी संपर्क करा. ज्याला आरोग्य पाहिजे त्याला आरोग्य भेटेल, ज्याला रोजगार पाहिजे त्याला रोजगार भेटेल आपल्याकडनं. तर रोजगारासाठी आणि आरोग्यासाठी तुम्ही आपल्याला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार त्र्याण्णव सत्तावन्न असा आहे. चला live वर या आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं आपण विचारू शकता. नमस्कार. आज भरपूर दिवसांनी आपण live वर आलेलो आहे. बऱ्याच दिवस live वर आलो नव्हतो, कारण आमच्याकडं रेंज राहत नाही. आता पण आम्ही बाहेर गेलेलो आहे, त्याच्यामुळं थोडं इथं रेंज आहे, मग आम्ही इथं live केलेली आहे. आज आपले व्हिडिओ पण आलेले नाही, दोन चार दिवस झाले. पांढरी काठीचा उपयोग संरक्षणासाठी शंभर टक्के होतोय. संरक्षण तुमचं शंभर टक्के होईल बघा. चला live वर सर्वांचं स्वागत आहे बघा. live वर येणाऱ्याने लाईक करा, लाईक. बघा तुम्हाला मुतखड्यावर एक तोडगा सांगतो. तुम्हाला कधी मुतखडे होऊ नये असं जर वाटत असेल तर काय करायचं आहे?